तर गाडी बंद पडली आमची आठ रस्त्यामध्ये, तर तीच ट्राय करतो आम्ही चालू करायची गाडी. आता आमचे दोन मित्र आहेत ते पुढे गेलेत, पण बघूया ते येतील आता. बघ कसलं भारी वाटते, एक नंबर lighting म्हणजे एक नंबर गेलं आहे. lighting एक नंबर भारी केली आहे, बघू शकता. आणि पब्लिक पण फुल आहे. तर आपल्याला आपले मित्र भेटलेले आहेत, ठाकरे भाऊ आणि भाऊ.
अरे माझी इंटर हा सध्या सगळे देवळाचे दर्शन घेतले भाई.
तर कधी आलात तुम्ही? आलात कधी? आता दहा पंधरा मिनिटं झाले. तर कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन?
एक नंबर, एक नंबर, खूप प्रसन्न वाटलं.
एक नंबर, एक नंबर,
एकदम भारी वाटलं ना?
एक नंबर.
हे आमचं छोटं बाळ हरवलेलं या यात्रेमध्ये, गर्दीमध्ये.
लाईट शो घ्या, लाईट शो घ्या, लाईट शो घ्या.
खूप चांगलं नियोजन केलंय, लाईट बीट मस्त लावलंय,
हा
आणि लाईट शो एक नंबर आहे.
खरंच चांगलं छान वाटलं बघून.
मित्रांनो, आज आहे tripuri Pornima. तर त्रिपुरारी पौर्णिमेला आपण चाललेलो आहोत गावामध्ये जे देऊळ आहेत ते सजवलेले आहेत ते बघण्यासाठी. तर तुम्हाला पण नेतोय, तर चला आणि नागाव गावातलं सुंदरता बघा. हा, तर आता आपण पहिल्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे पहिलं मंदिर आहे ना, ते नागाव गावातील वंकनाथ मंदिर आहे.
मग बारक्या नको.
कसं आहे ना मित्रांनो, जेव्हा tripuri Pornima असते ना तेव्हा गावामधील जी मंदिरं आहेत ना ती पूर्णपणे सजवली जातात. तर त्यामधलं एक मंदिर म्हणजे हे वंकनाथ मंदिर, जे नागाव गावामध्ये असतं. आणि तुम्हाला पण यायचं असेल ना तर खारगल्ली बोलतात ना आपण, नागाव खारगल्ली, ते गावाच्या समोरच हे वंकनाथ मंदिर आहे. आणि बघू शकता पूर्णपणे इथून दिवे लावलेले आहेत आणि पूर्ण मंदिराला आणि तलावाला lighting केलेली आहे. अतिशय सुंदर असं दृश्य आहे. तर तुम्हाला मंदिराचा इंटरेस्ट आहे ना तो दाखवतो पूर्ण, आणि आतमध्ये जाऊन आपण मंदिराचं पण दर्शन घेऊया. पूर्ण रोषणाई केली आहे, एकदम सुंदर वाटतंय श्री वंकनाथ मंदिर.
शंकराचं मंदिर आहे, अतिशय प्राचीन असं काळातलं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. ओम नमः शिवाय. तर आपले मित्र पण आले, तुम्ही बघू शकता दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, हे पूर्ण जुनं मंदिर आहे आणि तुम्ही पाहू शकता दगडी बांधकाम आहे ह्यामध्ये. हे पूर्ण दगडी बांधकाम आहे. इथे गणपतीची पण दगडी मूर्ती आहे. याच्या आधी पण आपण यांची व्हिडिओ बनवलेली एकदा, पण tripuri Pornima असेल ना तेव्हा आपण खास आज व्हिडिओ बनवायला आलेलो आहोत.
जेवढंच मच्छी नाही.
आता आपल्याला जायचं कुठे? आपले
आता चौल Rameshwar Mandir.
आता आम्हाला चौल Rameshwar मंदिरला जायचं आहे आणि तिथून भीमेश्वर मंदिर ना नागाव,
आज आपल्यासोबत रुपेश आहे, रुपेश जाधव.
रुपेश बारक्या. <laughs> तर आता आम्ही इथून निघतोय पंकनाथ मंदिरांना आणि आता पुढे जाऊ आणि चौल गावामध्ये जे Rameshwar Mandir आहे ना तिकडे चाललोय आणि तिकडे जाऊन तुम्हाला तिकडला व्ह्यू दाखवतो. तो पण एक अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. तर चला मग. तर गाडी बंद पडली आमची आठ रस्त्यामध्ये, तर तीच ट्राय करतो आम्ही चालू करायची गाडी. आता आमचे दोन मित्र आहेत ते पुढे गेलेत, पण बघूया ते येतील. आता गाडी स्टार्ट झाली की आम्ही पुढला पट्टा पुढे जाऊ. नको आता
चालू असेल आता. ये पुढे.
पुढे आहे गॅरेज,
हो
पुढे गॅरेज आहे.
काय लाईट पण नाही येत.
स्टार्टच ना होतं गाडी.
व्हिडिओ घेतलीस की नाही?
कसं चाललं?
आमची गाडी बंद पडली.
<laughs> जाम कंटाळलो धक्की मारून, चालूच होत नाही.
काय बघून दे. समजा घे तू.
बॅटरी गेली, बॅटरी आहे बस. बॅटरी डाऊन झाली रे. तू बस गाडीत बस, रोडला घे.
चल गाडी दाखवा दाखव ना.
तर धक्का मारून बघूया आपण एकदा चालू होते काय.
एवढा हार्ड झाला. मारू मामा.
काय होतंय? काय असेल प्रॉब्लेम?
हम्म बॅटरी डाऊन
प्रॉब्लेम काय झाला सर? जाम धक्के मारले होतच नाव चालू.
काय आलं तिथे?
कसं जोरदार परत माहिती या मेसाची गाडी म्हणजे.
आला मी म्हणतो.
अरे गणूकडे या हळूहळू.
चला आता गाडी बंद पडली आहे बारक्याची, तर आपण गाडी दुसरी घेऊन येईपर्यंत आपण जायचं तर आहेच आपल्याला रामेश्वरला. काय असेल प्रॉब्लेम? प्रॉब्लेम काय झाला सर?
काय त्याने कामच नाही गेले भाऊ.
आता आम्ही बारक्याची गाडी टाकली कामाला. आता बघू परत चाललोय पुढे पुढे गाडी कामाला टाकून Rameshwar Mandir चाललो आहे. बघूया दिवे गेलेत का आहेत ते पण समजेल गेल्यावरच. आता आपण एक्झॅक्टली आलेलो आहोत Rameshwar Mandir चौलमध्ये. तुम्हाला दाखवतो एकदम भारी.
कुठं लावले गाडी?
कुठं ना पुढे पुढे
कुठं गाडी? वा जाऊ आहे गाडी. चायला चांगलं आहे रे.
सुंदर असं क्षण आहे. बॅग
या इकडून ना पहिलं
यांच्यावर व्हायचा घ्या.
श्री क्षेत्र Rameshwar Mandir
डायरेक्ट टाकतो.
तुम्ही बघू शकता, पूर्ण lighting केले आहे आणि अतिशय सुंदर असं मंदिर सजवलंय. तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण तलाव बघा.
बघ कसलं भारी वाटतंय, एक नंबर lighting म्हणजे एक नंबर केलं आहे. lighting एक नंबर भारी केली आहे, बघू शकता. आणि पब्लिक पण फुल आहे. आणि आपल्यासोबत थ्री सिक्स्टी इंस्टावाले <laughs> तन्मय भेटलेला आपल्याला. गेलो तो गेलेलो. तर आपल्याला आपले मित्र भेटलेले आहेत, ठाकरे भाऊ आणि भाऊ.
अरे माझी इंटर हा तर सगळे देवळाचे दर्शन घेतले भाई.
तर कधी आलात तुम्ही? आलात कधी? आता दहा पंधरा मिनिटं झाले. तर कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन?
एक नंबर, एक नंबर, खूप प्रसन्न वाटलं.
एक नंबर, एक नंबर,
एकदम भारी वाटलं ना?
एक नंबर.
हे आमचं छोटं बाळ हरवलेलं या यात्रेमध्ये, गर्दीमध्ये.
लाईट शो घ्या, लाईट शो घ्या, लाईट शो घ्या.
खूप चांगलं नियोजन केलंय, लाईट बीट मस्त लावलंय,
हा,
आणि लाईट शो एक नंबर आहे.
खरंच चांगलं छान वाटलं बघून.
असं वाटतं का यात्रा भरली असं वाटतं ना?
हो हो, एक नंबर.
कसं वाटतंय आपल्याला मंदिर?
छान वाटतंय.
थोडी हा समोरून अँगल आहे पूर्ण. दर वर्षामध्ये आहे ना tripuri Pornima असते ना, तेव्हा या चौल गावामधील जे प्राचीन काळाचं Rameshwar Mandir आहे ना, तिथे ही अशी सुंदर अशी रोषणाई केली जाते. आणि हे बघण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येतात. आणि तुम्हाला पण येत असेल ना तर चौल गावामध्ये तुम्ही नक्की या आणि बघा. खूप पब्लिक आले, एक प्रकारची यात्राच भरली इथे. मंदिरामध्ये खूप गर्दी आहे, लाईन लागली आहे.
हे आमचं छोटं बाळ आलेले हरवले आहे गर्दीमध्ये.
नमस्कार मित्रांनो.
आपले मित्र भेटलेले आहेत ठाकरे
घे तिथून येईल.
या साईडला पण आहे.
बॅक साईडला ते भजन चालू आहे, तर भजन झालं आता. आता आपण इथून निघूया आणि निघून आता आपण बाहेर पडायचा प्रयत्न करूया. पण इतकं एकदम भारी वाटतं एकदम. इकडलं जे वातावरण आणि इकडे lighting केली आहे ना, एक नंबर वाटतंय. निघायचं का आता मग?
हा निघाले बारक्या
कसं आता कुठे जेवायला जायचं का प्लॅन नाही काय?
सध्या आपल्याला पार्टी देणार आहे लग्नाची.
नाही, बारक्याची आहे.
ओके, तरी पण चालणार आहे.
चला पार्टी.
<laughs>
बारक्याची गाडी बंद पडली म्हणून पार्टी आहे.
सिद्धी लहान होता ना, चिक्या खाताना पहिला जाम त्याला
लहानपणी चिक्या खायचो आपण या. लहानपणी लहानपणी आम्ही खूप चिक्या खायचो, पण ज्या वर्षानंतर चिकी खातो आता.
बारक्या घेतोय
पैसे दे दे.
देईल तो.
किती घेतले?
तू बारक्या घेतोय, ठीक आहे.
आपल्याला घे,
हम्म
कुठली घ्यायची हो?
आपल्याला घे काय पाहिजे ते.
तू घरी घेतोय?
त्या मी घरी घेतला तो.
काय सिद्ध्या सांगते.
घे, मी बोलते ना, घे.
घे ना आणली बघत शेंगदाणा किंवा हे घे.
नारळी बघ ना दादा, किती आल्या?
नाही नाही,
आठ झाल्या. त्या सात घेतल्यात.
त्या नको, त्या मला घरी पाहिजे. त्या कुठले पाहिजे आता?
मला ती पाहिजे, ही वाली.
त्या किती आल्या मग? सात ना.
घे मग तुला.
हे मला यातली नारळी पाहिजे.
पाचशे शेत आहे.
या वर्षानंतर खातोय चिक्की शेंगदाणा.
हे बघ, एक दोन तीन.
कशी वाटली?
बरोबर ना.
एक नंबर. ज्या वर्षांची चिक्की खाल्ली आहे, मस्त वाटली.
येतो ना गाडी उचल, ते गेले गाड्यानं गेलो. चला मित्रांनो, आता निघूया आपण आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तेपर्यंत चला, ओम नमः शिवाय.